नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं हे योग्य नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आरोप होत आहे अंबादास दानवे आणि नाना पटोले.
असं आहे, कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. ते उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काही केलेले नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे. त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
पूना में जो एक्सीडेंट हुआ था, उसके बाद से अ, महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
आयुक्तांची बदली करा किंवा हे करा. असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत, यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला प्र- पत्र लिहिलं
मी बघितलं, मला माहिती.
पुण्याच्या संदर्भात.
आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात
मनाचे श्लोक आणि ह्या सगळं.
मनुस्मृतीचेही श्लोक सांगण्यात येत आहे.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
हो, राज्य दुष्काळाच्या.
हा.